अ, महाराष्ट्र परीक्षा परिषदेने गेल्या दोन आठवड्याच्या अगोदर तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा जाहीर केली. मुळात ही दोन हजार सतरा आणि तेवीस नंतर ही तिसरीच परीक्षा या ठिकाणी आयोजित केली गेली आहे. दहा मे पर्यंत शेवटचा अर्ज भरण्याची तारीख आहे. परंतु शासनाने त्यामध्ये एक छोटंसं खोड घातलं आहे की यावेळी त्यांनी असं सांगितलं आहे की बी एड, एम एड आणि डी एडला अंतिम वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षा देता येईल. परंतु ह्यामुळे ह्या निर्णयामुळे राज्यातील लाखो उमेदवारांमध्ये नाराजी पसरली आहे. त्याचं कारण कसं आहे की गेल्या ते सतराची आणि तेवीसची भरतीच अर्धवट होत असताना त्यामध्ये आज सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार डी एड बी एड उमेदवार बेरोजगार आहेत. त्यामध्ये जर एम एडला आणि डी एडला आणि बी एडला अंतिम वर्षात शिकणाऱ्या उमेदवारांना संधी दिली गेली तर त्यामध्ये अजून संख्या वाढण्याची शक्यता आहे. परंतु प्रमुख मागणी अशी आहे आमची की आमची पात्रता आहे, आमचं डी एड बी एड पूर्ण झालेले आहे, T E T C T T पूर्ण झालेले उमेदवार आपल्याकडे आहेत. ह्यांचं मूळ प्रश्न ह्यांचं प्रश्न मिटे मिटेपर्यंत हे ज्यांचं अजून डी एड पूर्ण झालं नाही, बी एड पूर्ण झालं नाही, सी टी ई टी नाही, टी ई टी नाही, त्या उमेदवारांना ह्या परीक्षेला बसून शासन काय साध्य करणार आहे? त्यामधून जर महसूल गोळा करायचा शासनाचा घाट आहे का, असाही प्रश्न आमच्या विद्यार्थ्याच्या मनातून निर्माण होत आहे. मूळ मागणी काय आहे? आमची मूळ मागणी आहे की राज्यामध्ये आज लाखोच्या संख्येने डी एड बी एड असताना, टी ई टी पात्रताधारक असताना शासनाकडे जिल्हा परिषद माध्यमिक शाळेमध्ये जागा रिक्त असताना ती जागा भरली गेली पाहिजे. त्या पूर्वीच्या उमेदवारांना न्याय दिला गेला पाहिजे. नंतर न येणाऱ्या चौथ्या आणि पाचव्या टे-, टेट जी एक्झाम होणार आहे त्यावेळेला त्यांना संधी द्या, हेच आमची प्रमुख मागणी असेल.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.